दोन वर्ग दिसत आहेत तिकडे. इथे आपण हे सर्व सेट बनवतो आहे.
तू तेज दे.
पण मुलांसाठी अशी वैयक्तिक मदत आम्हाला जास्त मिळत नाही.
आजपर्यंत आपण सर्वांनी अप्रोच ऑफ लाईफला खूप भरभरून प्रेम दिलात आणि त्यामुळेच आपलं कुटुंब आज या टप्प्यावर आहे. तर तुम्हाला कळलंच असेल की आपण आपल्या चॅनलचं नाव चेंज करून just Rahul व्लॉग केलं आहे. तर पूर्वीसारखंच प्रेम, आशीर्वाद आणि पाठिंबा हा कायम राहू द्या. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत प्रभादेवीमधील साई सुंदर नगर येथे, ज्या ठिकाणी मित्रप्रेम ग्रुपतर्फे अंडरआर्म क्रिकेट सामन्यांचं आयोजन केलेलं आहे. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे एक हात मदतीचा, म्हणजे या चषकाचं नाव आहे असं, कारण की या सामन्यातून मिळणारा जो निधी आहे तो palghar मधील एका शाळेमध्ये उपयोगी वस्तू देण्यात येणार आहेत. ही संकल्पना खूप छान आहे आणि या ग्रुपचे कौतुक करावे तेवढं कमी आहे, कारण आपल्या छोट्याशा मदतीमुळे एखाद्या गरजवंताच्या चेहऱ्यावरती हास्य आणणे यापेक्षा दुसरे सुख नाही. आता इथे मॅचेस चालू आहेत आणि पुढच्या हप्त्यामध्ये मी यांच्यासोबत palghar ला जाणार आहे, तर तेव्हा आपण बघूच की कोणत्या गावाला जाणार आहे, ते कोणत्या स्वरूपाची मदत करणार, कोणत्या वस्तू देणार आणि इतर काही गोष्टी. पण इथे ज्या मॅचेस चालू आहेत त्याची आपण थोडीशी झलक पाहूया. ही व्हिडिओ करण्यामागचा उद्दिष्ट एवढेच आहे की खारीचा वाटा का होईना पण गरजवंतांसाठी मदतीचे हात पुढे यावेत, मग ते माध्यम कोणते पण असू दे. इथे सर्व आयोजक बसले, तिकडे आपण जाऊया. दादा, आपलं नाव काय?
माझं नाव जितेंद्र पाटील, हे माझे सहकारी.
ओके, जितेंद्र पाटील आणि त्यांचे सर्व इकडले सहकारी. क्रिकेटचे टुर्नामेंट सर्वच जण भरवतात, पण तुमच्यामध्ये काहीतरी वेगळेपण आहे, कारण की तुम्ही त्याचा उपयोग या चांगल्या कामासाठी करतात, म्हणजे ज्या गरजवंतांना त्याचा उपयोग होईल. ते सुचलं कसं?
गेल्या वर्षी महाड पोलादपूर येथे अतिवृष्टी झाली होती.
हां, बरोबर.
त्यानंतर त्या लोकांच्या अतोनात हाल झाले होते की खायला पाणी नव्हतं, अन्न नव्हतं. मग माझं परिवार आणि आमचं एक विशाल पाटील माझा मित्र आहे, त्याच्या सहकार्याने आम्ही त्या लोकांसाठी अन्नधान्य, उपयोगी औषधे वस्तू आणि इतर काही शालेय पुस्तकं वगैरे आम्ही त्यांना भेटवस्तू म्हणून दिली.
हां हां
परिसरातील जेवढे मदतगार होते त्यांनी आम्हाला त्या ह्या कामासाठी मदत केली.
हां हां
त्यानंतर आम्ही दिवाळी dahanu येथे आदिवासी पाडा बघितला.
ओके.
तिथे आम्ही जाऊन 1001 लोकांना आपण कपडा वाटप केले, उपयोगी फराळ आणि त्यांच्यावर एक मदतीचा हात म्हणून एक दिवाळी साजरी केली त्यांच्याबरोबर.
हां, तरी ते किती जणांना केलेलं?
हजारो लोक होते त्या माध्यमातून.
अरे मस्त. आणि हे आता तिसरा कार्यक्रम आहे.
टुर्नामेंट भरवली.
हां
त्या टुर्नामेंटमधनं जेवढे 24 संघ आहेत, 24 संघातून जेवढं निधी उत्पन्न होईल त्या निधीतून आम्ही एक शाळा म्हणजे अशी पडीक शाळा आम्ही निवडलेली आहे.
हां हां ओके.
त्या शाळेमध्ये जे 60 का 70 मुलं आहेत त्या प्रत्येक मुलाला आम्ही एक शालेय उपयोगी वस्तू देणार आहोत.
हां, म्हणजे किट असणार पूर्ण ओके.
किट, पूर्ण किट. त्याच्यातच आम्हाला आनंद भेटणार.
हां, बरोबर आहे. ठीक आहे, चालेल.
हां,
असेच तुमच्याकडनं कार्य होत राहू.
धन्यवाद.
हा या वर्षीचा बॅनर आहे, म्हणजे या वर्षीच्या टुर्नामेंटचा. आणि इकडे बाजूला दाखवलं आहे की या लोकांनी आतापर्यंत मदत केली आहे ती म्हणजे पोलादपूरला आणि गेल्या वर्षी ते म्हणाले ते दिवाळीसाठी ते खूप चांगलं काम करतायत.
मित्र ग्रुप क्रीडानगरीत चालू असल्याचे टुर्नामेंट भव्य दिव्य असे टुर्नामेंट
आता इथे मॅचेस चालू आहेत, तिथे थोडीशी झलक बघूया.
भरवणे
आणि इथे आपण मॅच बघतो जी नेरनगरच्या मातेची आहे आणि इथे आपल्याबरोबर सबस्क्रायबर पण आहे. बाबू नाव कुठं? सार्थक याचं नाव आहे आणि सर्व मित्रमंडळी पण आहेत.
फलंदाज सुंदर टोलवलेला आहे आणि झेलबाद झालेला आहे.
मूर्ती लहान परंतु कीर्ती महान नक्कीच असणार.
चला आता पुढच्या हप्त्यामध्ये भेटूया. नमस्कार मित्रांनो, तुम्ही तर बघितलं असाल की इथे आता टुर्नामेंट पार पडली ते आणि या टुर्नामेंटमधून जो निधी मिळाला ते घेऊन आपण एका शाळेमध्ये चाललो आहे, म्हणजे डहाणूला कुठे तरी चाललो आहे. इथे माझा मित्र आहे स्वप्नील.
नमस्कार.
स्वप्नील, आपण कुठे चाललो आहे?
आपण जिल्हा palghar, तालुका dahanu, aasve savarpada ह्या शाळेमध्ये आपण तो सर्व घेऊन जाणार आहोत आपण.
हां, ओके, म्हणजे तिकडे आपण सर्व वस्तू वगैरे आपण घेतलेल्या तिकडे मुलांसाठी.
वस्तू वगैरे हां मुलांसाठी.
ओके, तिकडे आपण सर्व वस्तू घेतल्या, त्या वस्तू पहिले आपण बघूया आणि पुढच्या प्रवासाला निघूया. आता आपण ज्या शाळेमध्ये जाणार आहे तिथे प्रत्येक मुलाला आपण किट देणार आहे, म्हणजे ही बॅग असणार आणि या बॅगेमध्ये सर्व या गोष्टी असणार. त्याच्यामध्ये हे आहे, हे पर्स आहे म्हणजे लेडीजसाठी वगैरे, या वह्या आहेत, हे स्केच पेन आहे, फ्रुटी आहे, बिस्किट आहे, हा खाऊचा डब्बा आहे मस्त, आतमध्ये चमचा वगैरे आहे, पाण्याची बॉटल आहे, अमूल कूल आहे, इथे हा पॅड आहे म्हणजे परीक्षेसाठी वगैरे, इथे ही चित्रकलेची वही आहे, इथे हा पेन पेन्सिल सर्वांचा सेट आहे, इथे पेन आहे आणि हे सर्व शाळेसाठी म्हणजे खेळण्यासाठी वस्तू, हे स्टंप आहेत, 2 बॅट आहे, टेनिस बॉलचा बॉक्स आहे आणि हा फुटबॉल आहे आणि हे सर्व आपण तिथल्या मुलांना देणार आहे. तरी किट किती जणांना आपण देणार बहुतेक?
तिथे पट आहेत 40 पट आहेत शाळेची मुलं, पहिली ते पाचवी
ओके, म्हणजे पहिली ते पाचवी 40 जण तिकडे असणार आहेत, म्हणजे 40 जणांना आपण सर्व किट देणार आहे.
पर्सनली.
ओके ओके, मस्त एकदम. आणि हा इथे आपला बॅनर लावला आहे, म्हणजे एक चषक मदतीचा ज्या उपक्रमाचं नाव होतं आणि सर्व लोकांनी ज्यांनी मदत केली त्यांचे इथे आभार मानलेले आहेत. इथे आता आपण सर्व हे सामान भरून घेतो आहे आणि इथे सर्व जेवण वगैरे घेतलेलं आहे. आणि इथे निघण्यापूर्वी आपण गाडीची पूजा करून घेतो आहे. आता आपण palghar ला जायला निघालो आहे आणि जवळपास 135 किलोमीटरचं अंतर आहे आणि दुपार पण झाली आहे, खूप गरमी पण होते, तर चला आपण निघूया आता.
आता आपण पोचलो आहे विरारला आणि जेवणासाठी थांबलो आहे. इथे मागे रस्त्याच्या बाजूला जागा होती, मस्त जागा आहे. चला आपण जेवून घेऊया आणि पुढे निघूया. इथे आता आपण जेवून घेऊया. सर्व डिश वगैरे वाढले आहेत इथे. ह्याच्यात काय आहे?
Lemon rice. Lemon rice.
Lemon rice. तिथे घावणे आहे, जवळा, वजरी.
घावणे, जवळा, चिकन.
चला आता जेवण मस्तपैकी झालं आहे. इथून अजून पुढे 1 तासाचं अंतर आहे, म्हणजे जिकडे आपण ज्या शाळेमध्ये जाणार आहे ते. तर आता निघूया पुढे, पण गरमी मजबूत आहे. आणि आपण आता फायनली या शाळेजवळ पोचलो आहे. जिल्हा परिषद शाळा aasve savarpada, केंद्र आशागड, तालुका dahanu आणि जिल्हा palghar. दोन वर्ग दिसत आहेत तिकडे आणि तिकडे कोपऱ्यामध्ये ते कार्यालय आहे. या शाळेच्या बाजूला हे मस्त असं पाळणे वगैरे आहेत आणि इकडे ही शाळा आहे. थोडीशी का होईना प्रत्येकाने मदत केलीच पाहिजे, कारण की वेळ कधी कोणावरती सांगून येत नाही. मदतीसाठी लांबवणारा एक हात हा प्रार्थनेसाठी जोडल्या जाणाऱ्या दोन हातांपेक्षा जास्त महत्त्वाचा असतो. आता आपले मित्रमंडळी इथे मदतीसाठी आलेत, म्हणजे शाळेच्या सर्व वस्तू वगैरे घेऊन आलेले आहेत. तर खरंच चांगलं कार्य आहे. ही जिल्हा परिषद शाळा जी आहे ती मराठी शाळा आहे आणि मी सुद्धा मराठी शाळेमध्ये शिकलो आहे आणि त्याचा मला अभिमान आहे. आता आपण या शाळेमध्ये जाऊन बघूया शाळा कशी आहे ते बघूया. शाळेचे वर्ग लहान आहेत पण व्यवस्था चांगली आहे ॲक्च्युली. तिकडे 14 खडी आहे, तिथे 12 खडी आहे, सर्व तिथे 1 ते 100 अंक आहेत. तिथे सुविचार वगैरे, पिल्लूदर्शक शब्द मस्त इथे सर्व नोंद केलेली आहे. मुळाक्षरे, व्यंजनं, A to Z वगैरे सर्व आहे. आणि या ठिकाणी मित्रप्रेम ग्रुपची नोंद झाली, एक चषक मदतीचा साहित्य वाटप कार्यक्रम. आणि वरती सुविचार आहे, ज्ञान हेच खरे सुवर्ण व रत्न आहे. शाळेची आठवण झाली. आणि इथे बाजूच्या वर्गामध्ये आपण सर्व वस्तू वगैरे सर्व खाली करतोय. आता त्यांना आपण वाटायचं आहे. बॅक बेंचर कधी पण मस्ती करत असतात. या वर्गातले ते बघा, ते दोन पाठी आहेत ना, हे ते एकदम मस्तीखोर. पोयम बोला, पोयम.
1 2 3 स्टार्ट. अगबाई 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 लागली ढगाला उन्हाची थोडी ना थोडकी लागली फार, थोडी डोंगराच्या डोळ्याला अगबाई अगबाई.
नमस्कार. मित्रप्रेम ग्रुप प्रभादेवी यांच्या सौजन्याने आजचा कार्यक्रम आपण इकडे पार पाडतोय. आज शिक्षणापासून अनेक मुलं वंचित आहेत. ह्या स्पर्धा निधी आपण जमलेला आहे, हा निधी आपण कुठेतरी दान करूया, जेणेकरून एक त्यांना सुद्धा शिक्षणाची आवड निर्माण होईल.
इथे आपण हे सर्व सेट बनवतो आहे आणि तिथे आतमध्ये वर्गामध्ये दिले जात आहेत. आणि तिथे आपला मित्र विशाल आहे. विशाल इथे सेट बनवत आहेत आणि तिकडे आतमध्ये देत आहेत. आपल्यासोबत या शाळेचे सर आणि मॅडम आहेत. मॅडम, तुमचं नाव काय?
निलिमा वायडा.
ओके, निलिमा मॅडम. आणि सर तुमचं?
सन्मुख काकड.
ओके, सन्मुख काकड सर. या शाळेची स्थापना कधी झाली आहे?
या शाळेची स्थापना 2002 साली झाली.
ओके.
त्याच्या अगोदर ही शाळा लहान झोपडं होतं, त्याच्यात भरवत होते आणि पटसंख्या पण कमी होती, मुलांची संख्या कमी होती.
हां.
आता जसे जसं हे आपलं हे बदलत गेलं, शाळा स्थापन होऊन वर्ष होत गेली तशी पटसंख्या वाढत गेली.
ओके. आणि शाळा तरी कितीपर्यंत आहे?
शाळा पहिली ते पाचवीपर्यंत आहे.
हां. आणि शाळेमध्ये मुलं किती आहेत?
मुलं एक 40 ना?
हो.
ह्या शाळेमध्ये 40
ओके.
40.
मुलं आहेत सध्या.
ओके. आणि आपल्या शाळेला म्हणजे शासनाकडून काय मदत होते का?
हां, शासनाकडून आम्हाला पाठ्यपुस्तकं आणि गणवेशाची रक्कम, गणवेश मिळतो आणि शालेय उपयोगी म्हणजे आम्ही शाळा शिकवताना साहित्य वगैरे जे आहे किंवा बेंचेस वगैरे म्हणजे शालोपयोगी साहित्य मिळतं, पण मुलांसाठी अशी वैयक्तिक मदत आम्हाला जास्त मिळत नाही. ते
ओके. म्हणजे ती अजून जर मदत मिळाली तर त्यांच्या भवितव्यासाठी ते चांगलं होऊन जाईल.
नक्कीच, नक्कीच.
आणि
त्यांच्या भवितव्यासाठी नक्कीच चांगलं होणार, कारण ह्या भागातले जे पालक आहेत ते रोजगारावर काम करणारे आहेत आणि त्याच्यामुळे ते आपल्या पाल्यांना म्हणजे इच्छा असली तरी सर्व गोष्टी देऊ शकत नाही.
त्याच्यामुळे आपलं मदत मिळाली तर नक्कीच चांगलं होईल.
ओके, आणि यांचे पालक आहेत ते म्हणजे रोजगारासाठी काय काम करतात इकडे?
हां, इथे आजूबाजूच्या ज्या वाड्या आहेत तिकडे कामाला जातात. काही पालक वीटभट्टीसाठी वगैरे स्थलांतरित होतात. मग पूर्वीच्या काळी स्थलांतरित म्हणजे दिवाळीनंतर स्थलांतर झाल्यानंतर पट खूप कमी व्हायचा. पण आम्ही आता दरवर्षी म्हणजे हे स्थलांतर कमी व्हावं ह्यासाठी पालकांना आम्ही विनंती करतो की तुम्ही स्थलांतरित होतात रोजगारासाठी तेव्हा शाळेत येणाऱ्या मुलांना आपल्या घरी असलेले त्यांचे जे आजी आजोबा आहेत त्यांच्याकडे ठेवा आणि तुम्ही रोजगारासाठी जाऊ शकता. आणि त्यामुळे आता आमच्या शाळेचा पट जो आहे तो चांगल्या प्रकारे राहतो. पालक स्थलांतरित होतात पण मुलं आमची इथेच राहतात आणि शाळेत येऊन शिकत असतात. त्यामुळे त्यांच्याकडे थोडंसं आजी आजोबा असल्यामुळे, वयस्कर मंडळी घरात असल्यामुळे मुलांच्या आरोग्याकडे किंवा इतर ह्याच्या बाबतीत दुर्लक्ष होतं. त्यामुळे कधीही मुलं जर आजारी पडली तर त्यांचे आईवडील होऊन आम्हालाच त्यांना औषधोपचारासाठी दवाखान्यात वगैरे न्यावं लागतं. म्हणजे पालकच व्हावं लागतं, आम्ही त्यांचे आईवडीलच आहेत दुसरे.
ओके. <laughs> हां, नाही, thank you. आणि तुमच्या हातून खूप चांगलं कार्य घडते आहे, कारण की तुम्ही मुलांचं एक प्रकारे ते भविष्यच घडवत आहेत. तुमच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आणि ऑल the best तुम्हाला.
Thank you, धन्यवाद.
चला मॅडम, येतो.
Thank you.
चला आता. चला तर निघाची वेळ झाली आहे. हा कार्यक्रम चांगला पार पडला, मुलांपर्यंत मदत पण पोचली. या व्हिडिओमध्ये आपण टुर्नामेंट बघितली, तर टुर्नामेंटमधून मिळालेला जो निधी आहे तो या शाळेसाठी वापरला आणि खूप हे चांगला उपक्रम होता. व्हिडिओ कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.